नमस्कार मित्रांनो, आपण आज निघाले धोपेश्वरला. तर आम्ही सगळे गाडीत बसून धोपेश्वरच्या वाटेला निघाले. प्रणव, करण, शिवराम, मी आणि पप्पा. तर आम्ही निघालो धोपेश्वरला. वातावरण तर चांगलं आहे आणि असंच ऐतिहासिक ते मंदिर आहे, म्हणून आम्ही ते बघण्यासाठी धोपेश्वरला निघालेलो आहे. आता आम्ही शावाडीतून शाहूवाडी, मलकापूर, निळे असं करत धोपेश्वरच्या दिशेने जाणार आहे. मलकापूरमध्ये एक ट्रक आडवा लागलेला. हुजीवाल्याची गाडी इथं लागलेली, त्याच्यामुळे ट्रक आडवा लागलेला, त्याच्यामुळे ट्रॉफिक लय जोरात लागलेलं. तिथं पाच मिनटं थांबतो, तुम्हाला धावतो झूम करून. हे बघा, ट्रक असा आडवा लागल्यामुळं ट्रॉफिक चालू होतं. तरच आम्ही त्या ट्रॉफिकमधनं बाहेर पडतो आहे. तरी सगळ्या वाट्यानं गाड्याच गाड्या आहेत आज. बघा, तुम्हाला धावतो, मंदिर दिसत असेल पुढे दिसते ते मंदिर आहे. आम्ही इकडे गाडी पार्किंग केली आहे. तर तुम्हाला झूम करून धावतो ते मंदिर. तुम्ही आधी नेचर खूप बघून घ्या. पाऊस आहे, बारीक पाऊस चालू आहे. आणि हे शिवराम ते आता आम्ही निघालो, गाडी तिथं लावल्या. आता आम्ही जाणार मंदिराच्या दिशेने.
आता आम्हाला मार करणार आहे, मार
हळूहळू आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. हे बघू शकता माकडं,
हे शिवराम.
शिवराम ते तिथं मस्ती करते ते माकडांच्यावर. आता आम्ही निघालो मंदिर.
इष्टी गेले नाही का?
हे पुढे दिसते तर धबधबा पडतो, मोठा धबधबा पडल्यागत असते. अजून पावसाळा झाला नसल्यामुळे कसं पाणी नाही तिथं जास्त. आता आम्ही मंदिराकडे जाणार, मंदिरात दर्शन घेणार. तुम्हाला दावतो तिथं कसं कसं महादेवाची पिंड आहे. आधी दर्शन घेताना नंदीकडनं जायचं आपण, नंदीचं पहिलं दर्शन घ्यायचं. बघू शकते मंदिर दिसते. मंदिराचं कामकाज चालू आहे.
ही मागणं धबधबा पडत असते, ते अजून वेळ आहे. आता तुम्हाला दाखवतो, कधी पण जाताना इथून या नंदीचं पहिलं दर्शन घ्यावे. नंदीचं दर्शन घेऊन मग आतमध्ये मंदिराचे दर्शन घेणार आहे आम्ही. आम्ही पहिले नंदीचं दर्शन घेण्यासाठी उतरतो. एक मिनिट, हां आता दाखवतो तुम्हाला. ही इथनं आतमध्ये एंट्री मेन म्हणजे हे बघू शकते, कामकाज चालू आहे, वर पाणी देण्याचं चालू आहे, सगळं बांधकाम चालू आहे. नंदी बघू शकताय, हा नवीन नंदी, जुना नंदी होता त्या जागी नवीन नंदी लावलेला आहे, लांबनं बघू शकताय. तर इथनं आम्ही परत आतमध्ये आतमध्ये आलो. बघा हे मंदिर, मंदिराचं बघू शकता जुनं बांधकाम आहे सगळं. आतमध्ये तुम्हाला दाखवतो मी, आतमध्ये बघू शकतो. जय शिवशंभो. पाया पडतो आणि इथनं तुम्हाला मंदिर दाखवतो. करण त्यांचं सगळ्यांनी पाया पडून घेतलं प्रणवतेने. आता भस्म लावायचं चालले ते, करणला लावला भस्म. आता शिवराम म्हणते मी लावतो. आता प्रणवला, प्रणव झाल्यावर मी पण लावून घेतो. बघा मित्रांनो कसं वाटतंय, भस्म लावले मी पण. आता बाहेर आलो बघा, बाहेर मंदिर धावतो तुम्हाला बाहेरनं. हे दिसते ते जुनं मंदिर आहे पूर्ण. आणि हे खाली दिसते इथं पण शिवलिंगचं पिंड ते नाही, तिकडं नाही गेलो कारण तिकडं पूर्ण असं बेळबीट असं घसरगुंडी झाले. तिथं झूम करतो मी तर ते दिसते बघा मित्रांनो. आणि आतमध्ये पिंड आहे, तिथून पाणी पडते, ते मोठा धबधबा पडतो.
मला पण व्हिडिओ काढायचा थोडा.
ते आता कसं बारीक आहे, पाऊस थोडा आहे आमच्याकडे त्याच्यामुळं. खरं म्हणजे बघायचं तर हे पावसाळ्यातच बघायला आहे मित्रांनो. प्रणवतेन पुढं बघायला लागले बघा सगळे, दिसते ते पूर्ण मंदिर. पहिले इथं जास्त काय काय होतं, ते आता काढले, बांधकाम चालू आहे मंदिराचं. जेवढं पुराण्या खात्यात आहे नोंद तेवढंच मंदिर ठेवले. हे बघा पूर्ण मंदिर बघू शकता तुम्ही. इकडं पण इकडं हे घाटाव देत आहे पूर्ण, आणि ते दिसते ते पुढं मंदिर आहे. आणि आता आम्ही परतीचा प्रवास चालू केला आहे, आम्ही निघालो हळूहळू. तुम्हाला पाया पडलो आपण तिथं. आता इकडे एक छोटं मंदिर आहे, त्या मंदिरात गेलो
तू कुठल्या पण देवळात जा, तिथं लिहिलेलं असणार.
तर पाया पडलो. आता आम्ही बाहेर जातो, बाहेर गेल्यावर तुम्हाला दाखवतो बाहेरनं. हे बाहेरनं मंदिर, त्याच्या खायल्या साईडलाच हे मंदिर आहे, त्यामुळे एवढा काही विषय नाही. झूम करून दाखवतो. खाली बघण्यासारखा पण निसर्ग जास्त आहे.
महामंडळ आले.
इथं वर म्हणजे महामंडळ एस टी पण येते वर. हो मंडळ आणि सरकारी बसेस पण वर येते तिथं. विविध सरकारी बसेसचा पैसा वर पोहोचण्यामध्ये मदत सरकारी.